आहे. हिंगोली शहरात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने एक आगळावेगळा सोहळा संपन्न झाला आहे. संविधानाचा प्रचार आणि प्रसार घराघरात पोहोचावा या उद्देशाने घर घर संविधान हा उपक्रम आणि शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनींचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हिंगोलीतील नवीन मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह आणि आर्थिकदृष्ट्या मागास मुलींच्या शासकीय वसतिगृहातील सुमारे 200 विद्यार्थिनींनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुठ्ठे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून विशेष अधिकारी श्री अमोल घुगे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना श्री अमोल घुगे यांनी संविधानाचे महत्त्व पटवून दिले, तर श्रीमती गीता गुठ्ठे यांनी विद्यार्थिनींना अभ्यासिकेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपले व पालकांचे नाव लौकिक करण्याचे आवाहन केले. या सोहळ्याचे खास आकर्षण ठरले ते म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन. यामध्ये विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर स्वागत गीत आणि देशभक्तीपर गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या संपूर्ण सोहळ्यासाठी विद्यार्थिनींचे पालक आणि विभागाचे कर्मचारी असे सुमारे 500 प्रेक्षक उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये संविधानाबद्दलची जागरूकता निर्माण होण्यास मोठी मदत झाली आहे.
प्रीती मोलेला आमंत्रित करते.
स्वागत घ्यावे मनातले, सुस्वागत घ्यावे मनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. वृक्षलतानी मंडप सजला, नववसनानी बालक नटला. वृक्षलतानी मंडप सजला, नववसनानी बालक नटला. सरस्वतीचे मंदिर फुलले, सरस्वतीचे मंदिर फुलले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले.
जमती भवती गुरुजन सारे आशिष देना गुरुजन सारे आशिष देना आमुच्या कार्या. मधुगंध किती हे दरिमळले, मधुगंध किती हे दरिमळले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. धन्यवाद.
समीक्षा खिलारीसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. समोरील प्रास्ताविकासाठी मी आपल्या सर्वांच्या लाडक्या गृहपाल मॅडम श्रीमती SV Dhone madam, तसंच जे आम्हाला स्वतःच्या लेकरासारख्या सांभाळतात, त्यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या प्रास्ताविकासाठी समोर यावे.
आपुलकीच्या नात्याने रंगीन कार्यक्रमाने नटलेला हा स्नेहसंमेलन अविस्मरणीय व्हावा यासाठी कार्यक्रमाचे पाहुणे व अध्यक्षाच्या परवानगीने सुरुवात करणार आहोत. आदरणीय महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन परिसरामध्ये नवीन मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह व आर्थिक दृष्ट्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृह हिंगोली इथे आमच्या वसतिगृहामध्ये प्रत्येक वसतिगृहामध्ये 100-100 विद्यार्थी म्हणजे 200 विद्यार्थी संख्या आहे. त्यांना आम्ही दरमाही 1400 रुपये निर्वाह भत्ता आणि स्टेशनरी साहित्य सर्व काही व्यवस्थित जेवण वगैरे नाश्ता सर्व देतो. आणि मॅडमच्या आगमनानंतर आम्हाला त्यांचे पायगुण खूप चांगले लागले. त्या आल्याच्या नंतर आमचा 700 रुपये जो भत्ता होता विद्यार्थिनीला तो 1400 रुपये झाला.